Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
साईट नंबर एकशे दोन मध्ये दोन गटात हाणामारी, गावभाग पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील सात जणांवर गुन्हा दाखल. दुकानासमोर रंग खेळण्याच्या कारणावरून येथील साईट नंबर एकशे दोन परिसरातील कामगार कट्टा येथे दोन गटात शिवीगाळ व हाणामारीचा प्रकार घडला. यामध्ये तिघेजण जखमी झाले असून या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून गावभाग पोलिसांनी दोन्ही गटातील सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी सौ सविता सिद्धाप्पा पाथरवट या परिसरातीलच भरमा पाथरवट यांच्या किराणा दुकानात गेल्या होत्या. त्यावेळी रंगपंचमी असल्याने भागातील मुले रंग खेळण्यासाठी व खेळण्यासाठी आली होती. त्यावेळी मद्यप्राशन केलेल्या भरमा पाथरवट याने सर्वांना शिवीगाळ करत चौकात कोणी थांबायचे नाही असे म्हणत सविता यांच्या पतीला ढकलून देत आणि तर सिंधू पाथरवट हिने लोखंडी पाईपने सविताचे मामा चंद्रकांत शिंगाडे यांच्या हातावर मारहाण केली. तर महादेवी पाथरवट हिने सविताचे केस ओढत तिला हाताने मारहाण केली. तसेच रेखा पाथरवट हिनेही शिवीगाळ केल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी भरमा पाथरवट, सिंधू पाथरवट, महादेवी पाथरवट व रेखा पाथरवट यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर भरमा बसाप्पा पाथरवट वय चाळीस राहणार साईट नंबर एकशे दोन यांच्या फिर्यादीत दुकानासमोर रंग खेळू नका म्हटल्याच्या कारणावरून सिद्धू पाथरवट, चंदू शिंगाडे व बबलू शिंगाडे सर्व राहणार साईट नंबर एकशे दोन यांनी लोखंडी पाईप व काठीने भरमा यांच्या पत्नीस मारहाण केल्याचे नमूद केले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.